नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उन्हाळा स्पेशल थंडगार फालुदा कसा बनवायचा. ऊन आप आता खूपच वाढलेला आहे, मग थंडगार रेसिपी अशा घरच्या घरी मस्त मजेत बनवून खा प्या, खूप छान वाटतं. तर आपण पाहूया आता कसं बनवले फालुदा रेसिपी, त्यासाठी काय काय लागले साहित्य, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवा. पॅनमध्ये एक चमचा तूप घाला. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक अशा शेवया घाला. ह्या मी बाजारातून शेवया विकत आणलेल्या आहेत. तुम्ही तुमच्याकडे ज्या घरी बनवलेल्या शेवया असतात त्यासुद्धा घालू शकता. तुपावरती थोड्या शेवया भाजल्यानंतर यामध्ये दूध घालायचं आणि दुधामध्ये शेवया शिजवून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. तर इथे छान शेवया शिजल्यानंतर गोड तुम्हाला किती हवा आहे त्यानुसार याच्यामध्ये साखर घाला. अर्धा चमचा वेलची पावडर घाला आणि रोज सिरप दोन चमचे त्यामध्येच वापरायचं. तर इथे छान असं सर्व मिक्स करून घ्या. आता शेवया वगैरे आपल्या शिजलेल्या आहेत, तर गॅस बंद करा. आता शेवया थंड होत आहेत तोपर्यंत एका बाउलमध्ये पाणी घ्या. एक चमचा सब्जा भिजत घाला. सब्जा भिजल्यानंतर ग्लास घ्या. ग्लासमध्ये आईस क्यूब घाला. त्यानंतर दोन चमचे रोज सिरप घाला आणि दोन चमचे भिजवलेले सब्जा बी घाला. त्यानंतर आपण जे शिजवलेल्या शेवया दूध आहे ते मिक्स करा. थंड झाल्यानंतर मिक्स करा. अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. फालुदा घरच्या घरी कसा बनवायचा. कुठलीही गोष्ट आपण करायला लागलो की काहीच अवघड वाटत नाही. आता इथे सर्व दूध वगैरे ग्लासमध्ये ओतून झाल्यानंतर त्यामध्ये वरून मस्त भरपूर असा आईस्क्रीम घाला. छान अशा रेसिपी बनवल्यानंतर मुलं अगदी आवडीने खाणार आणि मुलांना अशा रेसिपी खूप आवडतात. म्हणून जयश्री's रेसिपी नक्की पहा आणि आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सिंपल आणि साध्या रेसिपी जयश्री's रेसिपी.
उन्हाळा स्पेशल थंडगार फालुदा. त्यानंतर याच्यावरती एक चमचा रोज सिरप घाला आणि भरपूर असं कट केलेले ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घाला. ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर याच्यावरती टुटी फुटी घाला. मस्त घरच्या घरी फालुदा रेसिपी तयार आहे. मग एन्जॉय. ही माझी आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करा कशी आहे माझी आजची रेसिपी. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या जयश्रीस रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.